नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर आंबवकर, तालुका कृषी ऑफिस गुहागर येथे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा या पदावर कार्यरत आहे. तर आज आपण एक अशा झाडाची माहिती घेणार आहोत जे आपल्या कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये तुम्हाला शेताच्या बांधावरती रस्त्याच्या कडेला हमखास तुम्हाला बघायला मिळेल आणि त्या झाडाचे खूप सारे असे फायदे आहेत. पण त्या झाडांचे एवढे फायदे असूनही आपले शेतकरी त्याचा पाहिजे तसा वापर आपल्या शेतीमध्ये परत इतर जे त्याचे वापर आहेत ते करताना दिसत नाहीत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या झाडाबद्दल परिपूर्ण माहिती देणार आहे की जास्तीत जास्त शेतकरी मित्र त्या झाडाचा वापर आपल्या शेतामध्ये करतील. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्या झाडाबद्दल माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघ-, बघू शकता हे माझ्या शेजारी जे झाड आहे ते सर्वांच्या परिचयाचे आहे. त्याला गिरीपुष्प असं म्हणतात. त्याचं शास्त्रीय नाव Gliricidia sepium असं आहे. तर साधारणतः हे झाड जे आहे एकोणीसशे साठच्या दशकामध्ये आपल्या भारतामध्ये त्याची लागवड करण्यात आली. हे मूळचं झाड जे आहे ते मध्य अमेरिकेतलं आहे. त्यानंतर आता एकोणीसशे साठपासून बघितलं तर आपल्या, अं, पूर्ण देशामध्ये तसंच कोकणामध्ये तुम्ही जर आता बघायला गेलात तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये आपल्या शेताच्या बांधावरती त्याच पद्धतीने कुंपण म्हणून रस्त्याच्या बाजूला तुम्हाला ही झाडं हमखास बघायला मिळतील. पण ही आता झाडं जी आहेत, आता खूप ठिकाणी आम्ही शेतकरी प्रशिक्षण घेत असतो, कार्यक्रम घेत असतो. तर तेव्हा आम्ही जेव्हा या गिरीपुष्पाच्या झाडाबद्दल आम्ही सांगतो तेव्हा शेतकरी मित्र म्हणतात की आम्हाला या झाडाबद्दल माहिती आहे, पण त्याचा पाहिजे तसा वापर ते आपल्या शेतामध्ये करत नाही. तर आता या झाडाची तुम्ही पानं बघू शकता, ह्या पानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नत्र असतं. तर हे जर तुम्ही आपल्या शेतामध्ये, आता आपल्याकडे मुख्य जर म्हटलं कोकणामध्ये तर आपली भात शेती आहे, तर भात शेतीमध्ये जर याची पाला तुम्ही टाकलात तर तो चांगल्या प्रकारे कुजून चांगल्या प्रकारे नत्र आपल्या पिकासाठी उपलब्ध होतं. आपण जर आता कोकणामध्ये तुम्ही बघितलं तर नत्र म्हणून युरियाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो आणि युरिया हे एक रासायनिक खत आहे आणि त्याचे खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम हे आपल्या जमिनीवरती, पाण्या पाण्यावर आणि तसंच शेवटी त्याचा मोठा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या आरोग्यावरती होत असतो. त्यालाच एक चांगला नत्राचा पर्याय म्हणून हे गिरीपुष्प एक उत्तम पर्याय आहे. आता गिरीपुष्प पाल्याचे एकरी प्रमाण जे आहे ते दोन टन आहे. दहा गुंठ्यासाठी पाचशे किलो आणि एक गुंठ्यासाठी पन्नास किलो. एक टन गिरीपुष्पाच्या पाल्यामध्ये दोन पॉईंट चार ते चार टक्क्यापर्यंत नत्र, झिरो पॉईंट एक ते झिरो पॉईंट चोवीस टक्क्यापर्यंत स्फुरद आणि एक पॉईंट आठ ते दोन पॉईंट सात टक्क्यापर्यंत पालाशचं पर्सेंटेज आहे. म्हणजे एक टन गिरीपुष्पाच्या पाल्यामध्ये चोवीस ते चाळीस किलो नत्र, नऊशे ग्रॅम दोन पॉईंट चार किलो स्फुरद आणि अठरा ते सत्तावीस किलो पालाश आणि त्याचबरोबर इतर मायक्रोन्युट्रियंट्स पण आहेत जी थोड्याफार प्रमाणात आपल्या पिकांना उपलब्ध होतात. ह्या गिरीपुष्पामधून परिपूर्ण असणारी सर्व आवश्यक खतं जी आहेत ती आपल्या जमिनीमधून झाडांना मिळतात. आता याची जर तुम्ही पानं जी आहेत ती शेतामध्ये टाकलीत प्रमाण आहे त्याप्रमाणे तर पंधरा ते तीस दिवसामध्ये कुजून आपल्या पिकांना पद्धतीने हिरवळीचं खत जेव्हा आपण तयार करतो त्याच पद्धतीने आपलं कंपोस्ट खत तयार करतो, त्याच्यामध्येही तुम्ही ही पानं गिरीपुष्पाची हिरवळीचं खत म्हणून वापरू शकता. लगेच कुजतात, लगेच आपलं खत तयार होतं आणि ते आपण आपल्या झाडांसाठी वापरू शकतो. दुसरा याचा महत्त्वाचा फायदा मागाशी सांगितल्याप्रमाणे जो आपला रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर आपल्या शेतीमध्ये वाढलेला आहे तर त्याचे खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम आपल्या पूर्ण पर्यावरणावरती आणि मानवी आरोग्यावरती होत आहे. त्यासाठी गिरीपुष्प हा एक खूप चांगला पर्याय आहे. आणि फक्त नत्रच नाही तर इतर जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, एन पी के आहे, पूर्णपणे ह्याच्यामध्ये उपलब्ध आहे आणि ते आपल्या पिकांना ह्याच्यामधून उपलब्ध होतं. म्हणून मी मगाशी सांगितलं होतं की आपल्याकडे सर्व ठिकाणी उपलब्ध आहे, पण आपले शेतकरी याचा पाहिजे तसा वापर करत नाही. दुसरा याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे आता हे जे गिरीपुष्पाचं जे झाड आहे ते तुम्ही साधारणतः स्टंप पद्धतीने लावू शकता. याचे साधारणतः एक फुटाचे स्टंप तुम्ही लावलेत तर वर्षभरामध्ये तीन फुटापर्यंत, कमीत कमी तीन फुटापर्यंत वाढतात. काही काही ठिकाणी काही काही शेतकऱ्यांच्या अनुभवाप्रमाणे पाच ते सहा फुटापर्यंत हे वाढतं. म्हणजे ह्याची वाढही खूप जलद गतीने होते. मध्ये खत म्हणून वापर करणार आहात तर तुमच्या तीन ते चार चार फुटापर्यंत किंवा दोन मीटरपर्यंत उंची ठेवून त्याची छाटणी करावी, म्हणजे आपल्याला ते खत म्हणून त्याचा पाला वापरता येतो. आता तुम्ही हे झाड बघू शकता, साधारणतः दीड ते दोन वर्षाचं हे झाड आहे आणि त्याचा जो आता तुम्ही याची खोड बघू शकता, ही खोड आता किती एकदम व्यवस्थित वाढलेला आहे, त्याची वाढ पण चांगली झालेली आहे. जर एवढ्या उंचीचं किंवा ह्याच्यावरती अजून एक फुटापर्यंत जरी वाढ होऊ दिली चांगली आणि तेवढ्यावर तुम्ही त्याला व्यवस्थित नियंत्रित त्याची लागवड केली तर त्याचा खूप चांगल्या पद्धतीने आपल्या शेतावरती कुंपण होऊ शकतं. म्हणजे तुमचा जो कुंपणावरती होणारा जो खर्च आहे तो पण खर्च याच्या माध्यमातून कमी होऊ शकतो. आता आपल्या गुहागर तालुक्यामध्ये तुम्ही बघितलं तर वरवेली रोडला, त्यानंतर मळण रोडला याचे गिरीपुष्पाचे कुंपण तुम्हाला बघायला मिळतील. गिरीपुष्पाचं आहे तर गिरीपुष्पाचं मूळ अर्थ जो आहे तो उंदीरमारी म्हणून असं त्याला म्हणतात. तर त्याच्या पानामध्ये जे आणि सालीमध्ये विषारी गुणधर्म जे असतात त्याच्यामुळे ह्या झाडाखाली उंदीर कधीही आपली बिळं करत नाहीत. याच्या बिया ज्या असतात त्या उंदरांना मारण्यासाठी वापरतात. त्यामुळे उंदरां त्यांच्या बियापासून, त्याच्या फुलापासून, त्याच्या अगदी पानापासून जरी तुमच्या घराशेजारी किंवा शेतामध्ये उंदराची बिळं असतील, घुशींची बिळं असतील, तर त्याच्यावर तुम्ही बाला पाला जरी त्यांचा टाकलात तरी जे उंदीर असतात ते आपलं बीळ सोडून पळून जातात किंवा जर त्यांना दुसरीकडे जाण्यासाठी जागा नसेल तर त्यांचा आतमध्ये गुदमरून मृत्यू होतो. त्याचबरोबर आपल्या भरपूर शेतकरी मित्रांकडे टू व्हीलर असतात, फोर व्हीलर असतात, गाड्या असतात, त्याचंही आपले उंदीर खूप नुकसान करतात. तर त्या गाडीच्या खाली किंवा आजूबाजूला जरी तुम्ही याचा गिरीपुष्पाचा पाला टाकलात तरी उंदरांपासून तुम्हाला चांगली मुक्तता याच्यापासून, त्रासापासून मिळू शकते. त्याच पद्धतीने काही शेतकऱ्यांचे अनुभव असेही आहेत की या पानांमध्ये असणारे जे विषारी गुणधर्म जे आहेत, त्यांना येणारा जो वास आहे त्याच्यामुळे सरपटणारे काही प्राणी जे आहेत, साप असेल तर तेही ह्याच्यापासून दूर पळतात, कारण त्यांना या झाडांच्या पासून जो वास येतो तो वास जर त्यांना आला तर त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होतो, म्हणून ते या झाडाच्या शेजारी फिरकत नाहीत. दुसरा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्ही आता गिरीपुष्पाचा पाला तुमच्या घराशेजारी, तुमच्या शेतामध्ये वापरल्यानंतर उंदरांचं प्रमाण कमी होणार आहे आणि जेव्हा उंदरांचं प्रमाण कमी होईल म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांचं जर खाण्यात जर कमी झालं तर ते त्या भागामध्ये तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे आपोआप सापांचा जो त्रास आहे तो याच्यामुळे कमी होणार आहे. मग अशा त्याचबरोबर हे झाड जे मागाशी सांगितल्याप्रमाणे खूप जलद गतीने वाढतं. वातावरण कितीही प्रतिकूल असू दे, म्हणजे त्याला वाढीसाठी पाणी नसू दे किंवा ऊन प्रखर असू दे, तरी ह्याच्यावरती त्याचा वाढीवरती कुठलाही दुष्परिणाम होत नाही. थोडी वाढ त्याची सावकाश होईल, पण हे पूर्णपणे व्यवस्थित प्रतिकूल परिस्थितीमध्ये वाढतं. तर जलद गतीने वाढत असल्यामुळे तुम्ही ह्या झाडाचा सरपणासाठी खूप चांगल्या पद्धतीने वापर होतो, जळणासाठी चांगला वापर होतो. कारण का तर हे झाड खूप जलद गतीने वाढतं, त्यामुळे इतर झाडांची तोड करण्यापेक्षा हेच जर झाड आपल्या शेतावरती तुम्ही लावलं आणि एक साधारणतः पाच फुटाच्या वरती जेव्हा हे झाड वाढायला सुरुवात करेल त्याच्यानंतर त्याची दरवर्षी छाटणी केली, पाला हा तुम्ही तुमच्या शेतामध्ये खतासाठी वापरू शकता, हिरवळीचे खत म्हणून वापरू शकता आणि झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्या तुम्ही सरपणासाठी, जळणासाठी वापरू शकता. म्हणजे हा एक मोठा याचा एक फायदा तुम्ही याच्यातून करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही बघितलं तर आपलं गिरीपुष्पाचे जे झाड आहे त्याचा खत म्हणून, कुंपणासाठी, आपले जे उपद्रवी प्राणी आहेत त्यांना पळवण्यासाठी आणि जळण्यासाठी, तर सगळ्यासाठी ह्या गिरीपुष्पाचा वापर आपण करू शकतो. तर असं आपल्याकडे उपलब्ध असणारं पण वापर अजून त्याचा पाहिजे तसा होत नाही. तर सर्व शेतकरी मित्रांना हीच विनंती आहे की जेवढे आपण ह्या गिरीपुष्पाचे फायदे या याच्यामध्ये सांग व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत त्या पद्धतीने सगळ्यांनी याचा वापर आपल्या शेतीमध्ये करावा ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.